खवय्यांसाठी आता एक नवीन पर्वणी. चिकन मटन उत्कृष्ट पद्धतीच्या जेवणाची चव घेऊन व्ही स्वराज आलंय आपल्या विट्यात. सर्व सोयींयुक्त अस्सल मेजवानी देणारे तंदूर स्पेशल व बिर्याणीसाठी एकमेव ठिकाण म्हणजे व्ही स्वराज. चला तर मग आजच भेट द्या आपल्या हक्काच्या व्ही स्वराजला. तुम्हाला सेमिनार ट्रेनिंगसाठी AC कॉन्फरन्सचीही खास सोय. आमचा पत्ता: जुना भाळवणी रोड, तलावाजवळ, विवेकानंदनगर, VITA. संपर्क 9552633005 आणि 8263947310.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. सामाजिक राजकीय जीवनात गेली 50 वर्ष कार्यरत आहेत. ज्येष्ठ विधिज्ञ आणि सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांच्या 69व्या वाढदिवसानिमित्त अनेक दिग्गज नेत्यांसह पदाधिकारी, कार्यकर्ते व सर्वसामान्य व्यक्तींनी शुभेच्छा दिल्या. भारतीय संस्कृतीनुसार आपल्या जीवनात चार आश्रम सांगितलेत. त्यातील वनप्रस्थ हा तिसरा आश्रम असून साधारण 60 ते 75 या वयाचा कालावधी यात असतो. सन 1974-75 पासून ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांच्या सार्वजनिक जीवनाला सुरुवात झाली. सन 1975 ते 2025 या 50 वर्षाच्या सार्वजनिक जीवनात समाजकार्य, संस्थात्मक उभारणी करून श्रेयस उद्योग समूहाच्या माध्यमातून 250 ते 300 लोकांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यात यशस्वी झाले. तसेच नगर वाचनालयाच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवानिमित्त खानापूर तालुक्याचा 150 वर्षाचा इतिहास असलेला स्मृतिगंध हा ग्रंथ प्रकाशित केला. राजकीय जीवनातील 50 वर्षाच्या कालखंडामध्ये राष्ट्रपती, पंतप्रधान, राज्यपाल यांच्या हस्ते ॲडव्होकेट मुळीक यांना गौरवण्यात आलं. ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांच्या राजकीय प्रवासामध्ये माजी मंत्री जयंतराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली सन 2020 पासून SANGLI जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांच्या 69व्या वाढदिवसानिमित्त खासदार विशाल पाटील, आमदार सुहास बाबर, देवराज पाटील, बाळासाहेब पाटील, ज्येष्ठ पत्रकार देवदत्त राजोपाध्ये यांचेसह अनेक राजकीय, शासकीय पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्वसामान्य व्यक्तींनी भेटून शुभेच्छा दिल्या. तसेच अशोक गायकवाड, संजय ढिगडे, उत्तम चोथे, मुकुल माणिक पाटील, शशिकांत कोरे यांनी प्रत्यक्ष भेटून, तर माजी मंत्री जयंतराव पाटील, राजाराम बापू कारखान्याचे अध्यक्ष प्रतीक जयंतराव पाटील, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष मालन मोहिते, ॲडव्होकेट चिमनभाऊ डांगे यांच्यासह अनेक दिग्गज नेत्यांनी फोनवरून शुभेच्छा दिल्या. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.